<clears throat> आम्हाला 4,500-4,000चा लीड दिला आणि भरतशेठला 26,000चा लीड कसा काय होतो? बरोबर आहे. तुमच्या वेळेला तुम्हाला तिथनं 27,000चा लीड मिळाला, मग तुमच्या मुलीला 80,000चा लीड कसा काय झाला? त्याचं पण गणित मांडायला पाहिजे ना. मंडळी, आमच्यावर वजाबाकीचं बेरजेचं राजकारण करायचं नाही आहे. आम्ही आजही सांगतो, जर भरत शेठनी कुठं चुकीचं काम केलं असेल तर त्याने आमच्या रंगूमातेच्या इथं येऊन त्यांनी फुल उचलावं, आणि जर तुम्ही चुकीचं काम केलं असेल तर तुम्ही येऊन फुल उचला, आम्ही चार पावलं मागं सरकूया. जर असाल हिंमत तर होऊन जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. मग हे सांगितलं, प्रवीण भाऊनी सांगितलं, थोरवेनी सांगितलं, दळवीनी सांगितलं. म्हणजे घरामध्ये आमच्या निवडणुकीला ठेवलेले पैसे आम्ही वापरलेत खासदारकीच्या वेळेला, आणि परत आमच्या निवडणुकीला त्या लोकांना परत आम्ही त्यांना पैसे दिलेत. हा वीरेश्वर महाराज तिथं आमचा जागरूक देवस्थान. जर भरतशेठ खोटं बोलल तर भरतशेठवरती काहीतरी अन्याय होईल, आणि जर समोरचे बोलणारे खोटं बोलत असतील तर त्यांचा जय महाराष्ट्र होईल. आज आम्ही सांगून टाकतो तिन्ही सांजच्या वेळेला, म्हणजे आम्ही चुकीचं कधी बोलत नाही. म्हणून मगाशी सांगितलं, जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ झुकत नाही. जोपर्यंत चुकला भरतशेठ चार पावलं मागं येऊन नमस्कार पण करण्याची आमच्यात पद्धत आहे. जो माणूस ज्याच्या अंगामध्ये लवचिकता असेल तोच पुढे जाईल. तुमच्या अंगात ताटरपणा असेल तुम्ही कधी पुढे जाऊ शकत नाही आहे. म्हणून मी माझ्या या दोन्ही सहकाऱ्यांना नेहमी सांगत असतो, भरतशेठ चार वेळेला आमदार का झाला? तुमची दुसरी टर्म आहे. आमच्या थोरवेला पाडायचा अतोनात प्रयत्न केला, आमच्या दळवीला पाडायचा अतोनात प्रयत्न केला. तिकडं सांगितलं की थोरवेच्या त्याच्या विरोधात असणाऱ्या उमेदवाराला निवडून द्या, आणि इकडं सांगितलं जयंत बायनला तुमच्या सुनेला आम्ही निवडून देतो, आणि भरतशेठ का नको तर आमच्या लेकीला पालकमंत्रीपद पाहिजे. वा रे वा, वीरेश्वर महाराज याचा प्रायश्चित दिल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे तुमच्या या जनता जनार्दनाच्या समोर. आम्ही चुकीचं कधी बोलणार नाही. आणि म्हणून आज ज्या ज्या मंडळींनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, महिला आघाडी असेल, युवासेना असेल, शिवसैनिक असतील, अदरवाईज आमचे भारतीय जनता पार्टीचे काय मंडळी असतील, यांनी जे काय मनापासून काम केलं आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे. आणि मगाशी आमच्या कार्यकर्त्यांनी दोघांनी सांगितलं, आमदारांनी, की आपल्याला भारतीय जनता पार्टी आपण सगळ्यांनी बरोबर जाऊन युती करूया, म्हणजे आम्हाला त्याबद्दल काही दुमत नाही आहे.
आपण काही गोष्टी, कारण आज जर पाहिलं, आज महायुतीमध्ये आम्ही सगळे मंडळी आहोत. आता इथं आम्हाला पण कोण काही विरोधक तसा मग राहिलेला नाही आहे महायुतीमध्ये, कारण ही सीट आमची आहे आणि ती आम्हीच लढवणार आहोत. आता राहिला प्रश्न, येणाऱ्या 4 महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती येतील, त्यानंतर आमच्या ग्रामपंचायती येतील, तेव्हा सगळ्यांनी सज्ज राहायचं आहे, लक्षात ठेवा. आपण बसून त्याची सगळी विगतवारी करूया. माझी एकच विनंती आहे, आता आमचा योगेश मंत्री आहे, तिकडं उदय सामंत मंत्री आहेत, इकडं मी मंत्री आहे, तिकडं नितेश राणे मंत्री आहे. असे आम्ही या कोकणामध्ये आपल्या ह्याच्यामधले युतीमधल्या का, मी महायुतीचं नाही, युतीमधले आम्ही 4 मंत्री आहोत. त्याच्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. कारण ज्या वेळेला आम्ही बाहेर पडलो त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे साहेबांनी बाळासाहेबांची शिवसेना घेऊन आम्ही बरोबर गेलो. म्हणजे बऱ्याचशा लोकांनी टीका टिप्पणी केली. आपल्याला सगळ्यांना कल्पना असणं गरजेचं आहे की त्यावेळेला त्यांनी महाडचा संपूर्ण कचरा साफ करण्याचं काम केलं, पैसे दिले, मजूर दिले, गाड्या दिल्या, ट्रक सगळं दिलं आणि म्हणून महाड आमचं वाचलं. त्यानंतर 31 कोटी रुपये दिले, सावित्रीचा <clears throat> गाळ काढला, काळ नदीचा गाळ काढला, शिवतरच्या टोकापासून पोलादपूरच्या टोकापर्यंत, आणि या सावित्रीचा संपूर्ण गाळ काढला. त्याच्यामुळे गेल्या 2 वर्ष आपल्या महाडला पूर येऊ शकला नाही आहे. म्हणजे या वेळेला पण आम्ही गाळ काढायला सुरुवात केली आणि तुम्हाला सांगतो, हे पत्र पहा, 20 कोटीची मंजुरी आम्हाला काल शासनाच्या माध्यमातून आमच्याकडे आलेली आहे. लोकांनी देव पाण्यात म्हणून ठेवले, यांना मंजुरी मिळता कामा नये, हे चुकीचं काम करतायत. तहसीलदारला निवेदन, आमच्या काळे साहेबांना निवेदन, SPना निवेदन, कलेक्टरना निवेदन, प्रांतांना निवेदन की नदीचा गाळ काढतात. अरे काय करतोय आम्ही? महाड वाचवायचं काम करतोय. जर गाळ निघाला, पाण्याची डबमी खोली खाली जाईल, पाण्याची जी उंची वाढते ती वाढणार नाही आहे. त्या तो काय गाळ काढून आम्ही विकत नाही कुठं. तर त्याला आम्ही सांगितलं की हा गाळ काढून महाडमध्ये पूर येणार नाही, त्यासाठी आम्ही मेहनत करतोय. आमचा दादलीला पूर जाणार नाही, आमचा चोचिंद्याला तिकडं पाणी जाणार नाही, आमच्या इकडं कोलला जाणार नाही, तिकडं आमच्या लाडवलीला जाणार नाही, आमच्या बिरवाडीला जाणार नाही, आमच्या पोलादपूरला पाणी शिरणार नाही. त्याची आम्ही काळजी घेत होतो. त्यात भरतशेठचा काय स्वार्थ नव्हता. आणि म्हणून काही लोकांनी लगेच पत्रव्यवहार चालू केले की हे चुकीचं काम करतायत. पण तुम्हाला एक सांगतो, मी मगाशी सांगितलं, जर चुकीचं काम आम्ही करू, आम्ही 4 पावलं मागं सरकू. पण तुम्हाला एक सांगतो, जे अडथळा निर्माण करायचा प्रयत्न करतायत त्या महाडवासियांचा बद्दुवा त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही आहे. हा माझा आज तुम्हाला सवाल आहे मंडळीनं. म्हणजे काय आहे हो, गाळ काढून आम्ही बाजूला साठवून ठेवतोय, तिथं खोलीकरण करतोय, तिथं अडवायला जात आहेत. वा रे वा, ठीक आहे, वेगळं काय मी आता सांगत नाही, परंतु एकच सांगतो, चांगलं काम करताना आम्हाला कोण आडवा येण्याचा प्रयत्न केला तर त्याला बाकी आडवा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा पण आज आम्ही आदेश देऊन टाकतो. आम्ही कार्यकर्त्यांना सांगतो वादेवाद नको, पण जोपर्यंत चांगलं काम करताना कोणी जरी आडवा येईल, नितीन पावले तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, खरे शिवसैनिक असाल तर घाबरायचं. आता आमचे <clears throat> Ganesh समेळ बिमळे ते आलेत बघा तिकडून, निजामपूर, गोरेगाव, लोणेरे, त्यानंतर गोवेले पट्टा. मंडळी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, आम्हाला सगळ्यात जास्त जर लीड कुठं जर मिळाला असेल तर तो माणगाव तालुक्यामध्ये मिळाला, हे कोणालाही नाकारता येणार नाही आहे. म्हणून त्यांचं टाळ्या वाजून स्वागत करणं गरजेचं आहे. <clears throat> मंडळी <clears throat> या कुणबी समाजाने तेवढंच सहकार्य केलं आम्हाला आणि कुणबी समाजाने ठराव करून टाकला की भरत शेठला पूर्ण पाठिंबा देण्याचं काम निवडणुकीच्या अगोदर केलं, त्याबद्दल माझे तुम्हाला नमस्कार. मंडळी मला सगळ्या समाजाने मदत केली, त्यामध्ये आम्ही कोणाला दोष नाही देणार, परंतु आमची पद्धत आहे, ज्या मंडळीने आव्हान केलं होतं आम्हाला की आम्ही 6,000चा लीड भरत शेठच्या विरोधात देऊ त्यांच्या उमेदवाराला, त्या ठिकाणी निजामपूर वासियांनी 3,000चा लीड, म्हणजे 6,000 त्याचे कुठं गेले ते माहिती नाही, पण 3,000चा लीड माझ्या या बहादर मावळ्यांनी दिला, त्याबद्दल त्यांना माझा जय महाराष्ट्र. <clears throat> म्हणजे गोरेगाव आणि लोणेरे सगळ्यात जास्त लीड या 9.5 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड जर कुठं मिळाला असेल तर तो गोरेगाव आणि लोणेरे हे 2 पंचायत समिती 1 जिल्हा परिषद याच्यामध्ये जास्त लीड मिळाला. त्याच्या खालोखाल मग बाकीचा पोलादपूरने 5,000चा लीड दिला, 2 जिल्हा परिषद पकडून विनेऱ्यांनी दिला, <clears throat> आमच्या वरण विभागाने बिरवाडी नाते सगळ्यांनीच दिला, खाडीपट्ट्यानेही दिला. मग मंडळी मला सांगा, आज तुमचे उपकार आमच्यावरती आहेत, त्याची परतफेड आभाराच्या रूपाने मानायची म्हणून आज तुम्हाला सगळ्यांना बोलवलं. <clears throat> म्हणजे असो, पावसाला सुरुवात झालेली आहे, सावधानतेने चालायचं आहे. लोकांची अजून पिकं म्हणजे पेरणे झालेल्या नाही आहेत, आत्ता 2 दिवस झाले पेरायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला शब्द देतो, <clears throat> जर काय उद्या कमी जास्त भात उगवलं नाही उगवलं त्याची पण भरपाई करून देण्याची जबाबदारी महाराष्ट्रातला मंत्री म्हणून आज मी तुम्हाला शब्द देतो.
कुठलाही प्रसंग असू द्या, त्यावेळेला आम्ही तुमच्या पाठीशी ठाम उभे राहू. तुम्ही जसे आमच्या पाठीमागे उभे राहता तसं आमचं संपूर्ण कुटुंब, आमची संपूर्ण संघटना ही तुमच्या पाठीमागे ठाम उभी राहील, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे मंत्री असल्यामुळे महाराष्ट्राचे दौरे करावे लागतात, <clears throat> कॅबिनेटला हजर राहावं लागतं, तातडीचे काय मीटिंग असली तर हजर राहावं लागतं. त्यावेळेला तुम्ही थोडं समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज तुम्ही सगळ्यांनी आज जे काय आम्हाला काल रात्री 4 वाजेपर्यंत कुठल्या पुढाऱ्याच्या घरी शुभेच्छा द्यायला लोक थांबतात हो, आणि आज 5 वाजेपर्यंत, सकाळपासून 5 वाजेपर्यंत योगेशजी पाय टाकायला जागा नव्हता आम्हाला. बळा आम्हाला हाताला ओढून नेऊन 12:30 वाजता भाकरी खाल्ली. न्यारी न्यारी तुमचं 12:30 1ला जेवण होतं, आमचे न्यारी होते. म्हणजे ज्या मंडळीने आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे त्यासाठी काय पण, कधी पण आणि कुठे पण, त्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. म्हणजे विचारा माझ्या कार्यकर्त्यांना, इथून फोन लावतात, शेठ MGMला पेशंट ॲडमिट आहे, शेठ JJला ॲडमिट आहे. विचारा माझ्या कार्यकर्त्यांना, एकाही कार्यकर्त्याने हात वर करून सांगावं की आम्ही फोन केला आणि शेठने त्यांना मदत नाही पाठवली, असं एकाने सांगावं. मंडळी, भरत शेठला पहिला गावाने पंचायत समितीचा, ग्रामपंचायतीचा बिनविरोध सरपंच केला, अपक्ष पंचायत समितीचा सदस्य दिला, 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य दिला, 2 वेळा सभापती झालो, सुषमाला 2 वेळा सदस्यपद दिलं आणि सलग 4 वेळेला आमदार दिलं. म्हणजे एकही निवडणूक अजूनपर्यंत भरत शेठ हरला नाही आणि पुढच्या पण हरणार नाही, आम्ही तुम्हाला शब्द देतो. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, मी मगाशी सांगितलं, जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे, ज्या दिवशी आमची नियत नीतिमत्ता बिघडल त्यावेळेला आमचा जय महाराष्ट्र असेल. पण जोपर्यंत भरत शेठची नियत नीतिमत्ता बिघडत नाही तोपर्यंत ह्या विरोधकांनी कितीही देव पाण्यात ठेवू द्या, त्याचा काही परिणाम होणार नाही, हा माझा शब्द आहे वीरेश्वर महाराजांच्या समोर. म्हणजे काल 100 खाटांच्या हॉस्पिटलचं आम्ही महाडच्या भूमिपूजन केलं, शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं, या बाजूला काल आम्ही या गार्डनचं भूमिपूजन केलं, परवा आमच्या सायली कॉम्प्लेक्सच्या इथल्या गार्डनचं उद्घाटन केलं. या महाड शहरामध्ये 65 कोटीची नळपाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे, 94 कोटीच्या रस्त्यांचं काम चालू आहे, 121 कोटीच्या भुयारी गटारांचं काम चालू आहे आणि आता 50 कोटी अंडरग्राऊंड कॅबल, कारण वादळ आलं, वारा आला का आमचे पोल पडतायत, वायरी तुटून जात आहेत, त्याचं काम आता आम्ही चालू करतोय.
वीरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरण, कोटेश्वरीच्या तलावाचं सुशोभीकरण, मोहल्ल्यातल्या हापूस तलावाचं सुशोभीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 7 कोटीच्या तलावाला सुशोभीकरण, 3 कोटी शाहू महाराजांच्या <clears throat> सभागृहाला मंजुरी आणि सगळे रस्ते टकाटक. आता एकच काम, चौदार तळ्याच्या बाजूची आमची भाजी मंडई ते पण पूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे, तेही करून देतो. मग सांगा मला मंडई काय पाहिजे तुम्हाला? ज्यांनी 1 रुपयाचं काम नाही केलं विनेऱ्या भागामध्ये, तर तुम्हाला परवा 4 वेळेला अपघात झाला, आम्ही अधिकाऱ्यांना पाठवून त्या रस्त्यामध्ये खाचे मारले, त्याला रेघा काढल्या आणि आता अपघात होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था करतो. म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, तुमचे आभार मानत असताना की आज तुम्ही जे मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला माझा नमस्कार. हे प्रेम, हे सहकार्य, हे आशीर्वाद असेच आमच्या पाठीमागे राहावेत अशी तुम्हाला प्रार्थना करतो. वीरेश्वर महाराजांच्या प्रार्थना करतो की जे माझे उपस्थित असलेले सर्व मतदार बांधव, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना, सर्व पदाधिकारी, शिवसेना, भारतीय जनता पार्टी या सगळ्यांचा जे आले ते पण आणि नाही आले ते पण सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं अशी मी या वीरेश्वर महाराजांच्या प्रार्थना करतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या 2 शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.